हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची
आज आपल्या प्रत्येकीला ज्यावेळेला स्वतःच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचा, हा सन्मान निधी जमा झाल्याचा मेसेज येतो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना आनंद होत असतो.
भाऊ 1,500वर थांबणार नाही. तुम्ही ताकद दिली, बळ दिलं, शक्ती दिली, आशीर्वाद दिले तर 1.5चे 2,000 होतील, 2चे 2,500 होतील. तुम्ही अजून बळ दिलं तर 2.5चे 3,000 पेक्षा जास्ती होतील. हे मी खोटं नाही सांगत. वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर आपल्याला देणार अन्नपूर्णा योजनेतून. त्या अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या लाडक्या बहिणी बसल्या आणि मला सांगितलं 11-12 वाजल्यापासून आपण इथं बसलात. मला खरंच आपली मी दिलगिरी व्यक्त करतो, परत एकदा आपली क्षमा मागतो यायला उशीर झाल्याबद्दल. परंतु खरंच प्रेम नांदेडकर माझ्या बहिणींचं इथं पाहायला मिळालं. तुमच्या डोळ्यातून, तुमच्या चेहऱ्यावरून बरंच काही सांगून गेलंय आणि म्हणून तुमच्या या लाडक्या भावाकडून तुम्हाला साष्टांग दंडवत घालतो, मी नमस्कार करतो, वंदन करतो. नांदेड हे तीर्थस्थळ आहे, धर्मस्थळ आहे आणि महाराष्ट्राचा मर्मस्थळ आहे. या शहरानं महाराष्ट्राला भरभरून दिलं आणि मला तर या गावानं 10 लाख पेक्षा जास्त लाडक्या बहिणी दिल्या. आता माझी एक सख्खी बहीण आहे, परंतु या योजनेमुळे 2 कोटी 30 लाख मला सख्या बहिणी मिळाल्या आणि सगळीकडे अशी तुफान गर्दी आहे. लाडक्या बहिणींचा महासागर इथं आशीर्वाद द्यायला जमला आहे. हे नशीब, हे पुण्य, हे खरं म्हणजे सगळ्यांच्या नशिबी नसतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मोठं खरं म्हणजे आम्ही एकच करतोय, महिला सक्षमीकरण योजना. आज बघतोय इथं महिला सक्षमीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, म्हणजे वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर आपल्याला देणार अन्नपूर्णा योजनेतून. त्याचबरोबर मुलींचं शिक्षण मोफत केलंय आपण. मग विरोधक म्हणाले लाडक्या बहिणींचं तर लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावांना पण आपण अप्रेंटिसशिपचे स्टायपंड देण्याचा निर्णय घेतला. महिन्याला 6,000, 8,000, 10,000 ट्रेनिंग देऊन भत्ता देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र.
आणि रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी देऊन याची सुरुवात झाली. आता लवकर भाऊबीज पण येते आहे आणि आमची भगिनींसाठी ही ओवाळणी फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीज नाही, तर ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, कायमस्वरूपी आहे. हा माहेरचा आहेर कायमस्वरूपी आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, अनेक सावत्र भावानी या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला. ही योजना कशी बदनाम होईल याचा प्रयत्न केला. ही योजना खोटी आहे, फसवी आहे, निवडणुकांपुरती आहे, चुनावी जुमला आहे, योजनेत पैसे येणार नाहीत. जसे खात्यात पैसे आले की त्यांनी भाषा बदलली, म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही, देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि तुम्ही महाविकास आघाडीने खरं म्हणजे काय केलं, हप्ते घेण्याचं काम केलं. पोलिसांकरवी पोलीस गृहमंत्री पण जेलमध्ये गेला, परंतु हे सरकार महायुतीचं माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. हा फरक आहे. विरोधकांना वाटलं आता हे आचारसंहिता चालू होईल, मग यांचे हप्ते बंद होतील, पैसे बंद होतील. बघा, आम्ही देणारे आहोत, आमची नियत साफ आहे, आम्ही ठरवलंय आमच्या लाडक्या बहिणींना ही योजना द्यायची. मग आम्ही काय केलं, म्हणजे ही देण्याची वृत्ती आहे, ही लपवण्याची चोरण्याची वृत्ती नाही. आणि म्हणून आम्ही ॲडव्हान्समध्ये दिलं. उद्या हे सावत्र भाऊ दुष्ट लोक आचारसंहितेचा भाऊ करतील आणि माझ्या बहिणींचे पैसे थांबवतील, म्हणून आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर दोन्ही ॲडव्हान्स दिले. हे ॲडव्हान्स देणारं सरकार आहे, हे ठेकेदाराकडून ॲडव्हान्स घेणारं सरकार नाही, तर माझ्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देणार. हा फरक आहे, हा फरक आहे. कोर्टात गेले, मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले, उच्च न्यायालयाने एक चांगली थोबाडीत दिली त्यांना, म्हणाले चला पळा इथून, तुमचं काय काम आहे इथं, या सरकारचा अधिकार आहे. आणि मग मला विश्वास होता न्यायालय माझ्या लाडक्या बहिणींच्या आड येणार नाही. मग नागपूर कोर्टात गेलात, वलपट्टीवार का अळपट्टीवार, तुम्हाला अशोकराव आपल्याला माहीत असेल, तो काँग्रेसचा वडपल्लीवार आहे. वडपल्लीवार, कारण तुम्ही तिकडे होते काँग्रेसमध्ये. वडपल्लीवारने नागपूरला गेलाय आता त्या सुनील केदारचा माणूस. आणि म्हणून हे अशा योजनामध्ये आता काही लोक म्हणाले ही फुकट कसले पैसे वाटताय. अरे फुकट नाही, या माझ्या या बहिणींच्या जीवावर आम्ही सरकारमध्ये बसलोय. आम्ही हे फुकटचे नाही, माझ्या बहिणींचा अधिकार आम्ही त्यांना देतोय, माझ्या भावांचा अधिकार आम्ही त्यांना देतोय. कसले टिंगल करताय? काही लोक म्हणाले तिजोरी खाली करताय. उबाठाचे उद्धव ठाकरे म्हणाले तिजोरी खाली करताय, आमचं सरकार आलं की सगळं बंद करू, अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकू. अरे तुमचं सरकार येईल कधी? या माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला तर धारा देणार नाहीत, उभं करणार नाहीत. तुमचं सरकार यायचं तर लांबची गोष्ट. म्हणजे सरकार आल्यावर योजना बंद करू काय? आम्ही काय चोरी केली? आम्ही काय पाप केलंय? अरे तुमचं सरकार असताना माझं काय, मला काय, मला काय मिळणार हे बघितल्यामुळे अनेक लोक पळून गेले. पण आमचं सरकार माझं काय नाही, मला काय मिळणार यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींना काय देणार, लाडक्या माझ्या भावांना काय देणार, लाडक्या माझ्या शेतकऱ्यांना काय देणार, लाडक्या माझ्या ज्येष्ठांना काय देणार, हे पाहणार हे सरकार आहे. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा eknath shinde एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, एका गरीब परिवारातून आलाय. मला माहीत आहे महिन्याला कशी काटकसर माझी आई करायची, दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, कशी तडजोड करायची. मी तगमग पाहिली आहे आणि म्हणून मला गरिबीची जाण आहे. आणि म्हणून जेव्हा माझ्याकडे अधिकार आले, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री सहकाऱ्यांना मी सांगितलं ही योजना आपल्याला राबवायची आहे म्हणजे राबवायची आहे. आणि मग आम्ही 33,000 कोटीचं व्यवस्था केली फक्त माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी, लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी. का आम्ही करू नये? हे मीडियावाले जरा बाबा थोडा आमच्या लाडक्या बहिणींच्या मध्ये येऊ नका तुम्ही.
आणि आज तुम्हाला मी सांगतो, तुमचे हे भाऊ 1500वर थांबणार नाहीत. तुम्ही ताकद दिली, बळ दिलं, शक्ती दिली, आशीर्वाद दिले तर 1.5चे 2000 होतील, 2चे 2500 होतील. तुम्ही अजून बळ दिलं तर 2.5चे 3000 पेक्षा जास्ती होतील. हे मी खोटं नाही सांगत. 50-50, 60-60 हजार बहिणी यायला लागल्या, त्यामुळे त्यांच्या पोटात धडकी बसली, छातीत धडकी बसली आहे, पोट दुखायला लागलंय आणि म्हणून त्यांचा इलाज आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून 2 महिन्यात लाडक्या बहिणींचे पैसे बंद होतील असंही काही लोक म्हणतात. पण माझं त्यांना सांगणं आहे, आम्ही ही सुरुवात केलेली योजना टेम्पररी नाही, परमनंट, कायम आपल्याला मिळत राहील. हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा, एकनाथ शिंदेचा. आणि आम्हाला